जर ते शाळा तोडल्या तर मग त्यांचं काय होणार, आमचं काय होणार? जे आमच्यापेक्षा जास्त म्हणजे पैसे देऊ नाही शकत ते जाऊ नाही शकत त्या स्कूलमध्ये, म्हणून सरकारी स्कूलमध्ये टाकतात. तर हे सरकारी शाळा मराठी मीडियमच्या शाळा तोडतायत, हे सरकार म्हणजे चुकीचं करत आहे.
पण हे सरकार जे आहे ते भविष्यामध्ये लो लोकांचं चांगलं करू शकत नाही. डेव्हलप डेव्हलप सांगतात, मुंबईचा विकास करणार, मुंबईचं सिंगापूर बनवणार, पण कसा? गरिबांना मारून.
मुंबईमध्ये मराठी शाळा, मराठी भाषा वाचल्या पाहिजेत यासाठी आंदोलन होतंय. पण या आंदोलनामध्ये एक चेहरा विशेष लक्षवेधी ठरलाय, तो म्हणजे एका विद्यार्थिनीचा, जी आत्ता बारा वर्षांची आहे. माझ्यासोबत तीच विद्यार्थिनी आहे आणि ती स्वतः अ, शाळकरी विद्यार्थिनी आहे आणि ती या मोर्चामध्ये सहभागी झाली आहे. आपण तिच्याशीच बातचीत करणार आहोत, तिच्याशीच बोलणार आहोत. काय सांगशील, तुझं नाव काय आहे, तू कोणत्या इयत्तेत शिकतेस?
माझं नाव प्रेक्षा प्रवीण तृप्ती मांजलकर आणि मी सहावीमध्ये शिकते.
अ, खरं तर हा मोर्चा होतोय, तुला माहिती आहे ना, मराठी शाळा वाचवण्यासाठी होतोय. तू स्वतः कोणत्या शाळेत, कोणत्या माध्यमाच्या शाळेत शिकतेस?
मी परेल येथील सोशल सर्व्हिस लिंक हायस्कूलमध्ये शिकते.
कोणत्या माध्यमात शिकतेस?
मराठी.
मराठी. आज हा मोर्चा सुरू आहे, तू कोणासोबत आली आहेस या मोर्चात?
मी ह्या मोर्चात आजीसोबत आली आहे.
खरं तर अ, या मोर्चामध्ये सगळे मराठी अ, प्रेमी आहेत, मराठी भाषेवर प्रेम करणारे सहभागी झालेले आहेत आणि अनेक वयाने तुझ्यापेक्षा मोठी माणसं सगळी आहेत, पण तू वय वर्ष बारा आणि या मोर्चात सहभागी झालीस. काय वाटतंय तुला, कशासाठी, काय हेतूने तू या मोर्चात सहभागी झालीस?
मला वाटतं की म्हणजे मराठी शाळा वाचा वाचावे म्हणजे वाचवावे वाचावे आणि मराठी भाषा ही आपली भाषा आहे, ती पण वाचावी.
आणि अ, वयाच्या कितव्या वर्षापासून तू ह्या आंदोलन आणि चळवळीमध्ये आहेस?
मी माझ्या वयाच्या सहा महिन्यापासून म्हणजे आहे.
सहा महिन्यापासून.
मम्मी पप्पांसोबत.
पण आता हे जे मराठी शाळा वाचवण्यासाठी तू स्वतः म्हणालीस की तू मराठी माध्यमात शिकते आहेस, नेमकं मराठी शाळांबद्दल एक विद्यार्थिनी म्हणून तुला काय वाटतं?
मला वाटतं की मराठी ही भाषा आहे आपली आणि आपल्या मराठी शाळा जशा तोडल्या जात आहेत ते म्हणजे सरकारनी, महानगरपालिकेने न न तोडावे असं वाटतं.
आणि एकूणच आता तू हे सगळं बघते आहेस, सगळे आंदोलक आहेत, एकीकडे पोलिसांच्या गाड्या आहेत, पोलिसांकडनं आंदोलकांना धरपकड केली जाते आहे. काय सांगशील, एकूणच हे जे चित्र आहे मुंबईमध्ये आपल्या मराठी भाषा वाचवण्यासाठी मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एक लढा द्यावा लागतोय?
हो, लढा द्यावा तर लागतोच, कारण की काहीही असू दे, पोलीस येऊ दे किंवा सरकार येऊ दे, आपली मराठी भाषा आपली जमीन आहे, तर ती आपल्या वाचवायसाठी संघर्ष तर करायला लागणार.
पण एकूणच जर तुला असं वाटत नाही का की हे कुठेतरी याच्यातनं तुला काय वाटतं की सरकारने कशी मदत केली पाहिजे? कारण तू आहेस, तुझ्यासोबत असे अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी असतील की जे मराठी माध्यमाच्या शाळांमधनं शिकत आलेले आहेत, तर अ, सरकारने याकडे लक्ष देऊन कशा पद्धतीनं अ, यावरती मार्ग काढावा किंवा ह्या शाळा वाचल्या पाहिजे, त्यासाठी तू जशी आंदोलन करतेस तसं सरकारने काय आणखीन मदत केली पाहिजे?
मला असं वाटतं की सरकारनी सगळ्यांना हे दिला पाहिजे, आदेश दिला पाहिजे की मराठी शाळा न तोडावे. मराठी आपली भाषा आहे, आपली ही जमीन आहे, ती तोडावी न न आणि सरकारसाठी मी हे बोललं बोललं पाहिजे की तुम्ही ह्या जे शाळा तोडता ते आप आमच्यासाठी शिक्षण आमचं हक्काचं आहे, आपल्या जमिनीचं आहे. म्हणून सरकारला मी हेच बोलेन की ह्या शाळा तोडू नये. मला मराठी शाळेसाठी लढावं असं वाटतं, संघर्ष करावं.
मोठं होऊन तुला काय व्हायची इच्छा आहे?
मला मोठं होऊन ॲस्ट्रॉलॉजर.
काय?
ॲस्ट्रॉलॉजर.
अ, तुझ्यासोबत अ, हिच्यासोबत हिची आजी पण आहे. तुम्ही अ, नातीची आणि आजीची जोडी ह्या आंदोलनामध्ये सहभागी झालेली आहे आणि तिने सांगितलं की ती सहा महिन्यांची असल्यापासून ह्या आंदोलनांमध्ये येते. काय सांगाल, एकूणच तुमच्यासोबत तुमची नात आलेली आहे, एक तुमच्या नंतरची पिढी आलेली आहे.
आणि मी माझ्या मुलांना, माझी सून आहे, माझी मुलगी आहे आणि ही माझी नात आहे, आणि मी त्यांना ह्या चळवळीत प्र का करते की जे आपले जे मध्यमवर्गीय आहेत लोक, म्हणजे रोजी रोजी करून खाणारे घरकामगार आहेत, गरीब मुलं आहेत, तर त्यांना ती मा शाळा हवीच. आणि मोठमोठ्या शाळेमध्ये भरपूर डोनेशन वगैरे असतं. तर गेली आम्ही जवळजवळ दहा वर्ष झाली आम्ही या मराठी शा शाळा थांबल्या पाहिजेत. बिल्डर लॉजींना आम्ही आव्हान दिलं आहे की या शाळा तुम्ही तोडायच्या नाहीत. जिथे जिथं होत आहेत तिथे तिथे आम्ही आंदोलनं करतो. तर ह्या शाळेचा असाच उद्देश आहे की जी साम सर्वसामान्य मुलं आहेत ती प्रत्येक मुलं यांना शिक्षण मिळालं पाहिजे आणि ते आपल्या हक्काचं आहे आणि मुलं शिकली पाहिजे, हा आमचा उद्देश आहे. नाहीतर मग शिक्षणापासून वंचित राहणार. आज बेरोजगारी किती वाढली आहे, बेरोजगारी आज मुलं एवढी शिक्षण घेऊन सुद्धा फिरतायत. मग किमान महा पंधरावीपर्यंत तरी शिक्षण मुलांना मिळालं पाहिजे की नाही? हां, यासाठी आम्ही लढतोय. किंवा पंचवीस टक्के आरक्षणामधून मुलांना शिक्षण द्या, त्यासाठी आम्ही लढतो. हे सगळे आम्ही चळवळ.
आज अ, तुम्ही तुमच्या नातीसोबत आलेले आहात. एक आजीची आणि नातीची अ, जोडी बघायला मिळते आहे.
नात माझ्यासोबत आली.
काय सांगाल, पुढच्या पिढीवरती ह्याचे संस्कार कसे होणार आहेत आणि जर का अ, भविष्यात मराठी शाळांचं तुम्हाला काय अ, भविष्य वाटतंय?
भविष्य सध्या तर हे सरकारचं भविष्य आमच्या डो आमच्या समोर आहे. कारण हे सरकार जे आहे ते भविष्यामध्ये लो लोकांचं चांगलं करू शकत नाही. डेव्हलप डेव्हलप सांगतात, मुंबईचा विकास करणार, मुंबईचं सिंगापूर बनवणार, पण कसा? गरिबांना मारून.
गरिबांच्या मुलांना शिक्षण न देता, गरिबांच्या पोटावरती अन्न नाही मिळत. आज कुपोषित मुलं किती आहेत? आज आमच्या अंगणवाडीच्या महिला आहेत, आमच्या संघ चळवळीतल्या शिक्षिका आहेत, तिथे त्या सांगतात मुलांना शि जेवण हे चांगलं मिळत नाही. मग अशा धर्तीचं हे सरकार आहे. मग त्याच्यासाठी काय ह्या भावी पिढीला आम्हाला सांगावं लागेल की संघर्षाशिवाय पर्याय नाही. संघर्ष आम्ही करतच राहणार सरकारच्या विरोधामध्ये. आमचं जेव्हा जेवढा जीव जलम आहे तोपर्यंत मी करणार. आमच्या दुसरी पिढी आहे ती पण तशीच करत राहणार. हे संघर्षाशिवाय पर्याय नाही.
तू आता हे सगळं बघितलं आहे, सगळे जे एकवटलेले आहेत, आंदोलन करता आहेत, एका शब्दात किंवा एका वाक्यात थोडक्यात तुला मराठीबद्दल काय वाटतं किंवा मराठी शाळांबद्दल काय वाटतं, थोडक्यात काय सांगशील?
मी सांगेन की म्हणजे मराठी आपली भाषा आहे, म- मराठी आपली मातृभाषा आहे आणि मराठी शाळा अ, तोडल्या नाही पाहिजे. कारण की अशा ह्या बोलल्या की अ, गरिबांचे मुलं असतात ते तर प्रायव्हेटमध्ये नाही जाऊ शकत, त्यांनी जायला पण नाही पाहिजे, मराठी आपली मातृभाषा म्हणून. तर मग ते त्यांच्यासाठी ती स्कूल बनवली आहे, शाळा बनवली आहे. त्याच्यासाठी जर ते शाळा तोडल्या तर मग त्यांचं काय होणार, आमचं काय होणार? आणि रा राहिली गोष्ट इंग्लिश मिडियमची, ते तर मोठी मोठी लोकं पोरं टाकतात दुसऱ्यांच्या मुलांना. आम्ही जाऊ नाही शकत, कारण की आम्ही नाही जाऊ शकत किंवा जे आमच्यापेक्षा जास्त म्हणजे पैसे देऊ नाही शकत ते जाऊ नाही शकत त्या स्कूलमध्ये. म्हणून सरकारी स्कूलमध्ये टाकतात. तर हे सरकारी शाळा मराठी मीडियमच्या शाळा तोडतायत, हे सरकार म्हणजे चुकीचं करत आहे आणि सरकारने असं नाही केलं पाहिजे, हेच माझं म्हणणं आहे.
आणि तुला जर का सरकारला काही सांगायचं असेल ह्या सगळ्या संदर्भात किंवा मराठी शाळा वाचवण्यासाठी, तर तू तुझ्या पर प- परीने काय सांगशील, एक विद्यार्थिनी म्हणून काय सांगशील?
मी सरकारला सांगेन की ह्या ज्या शाळा तोडतायत त्यांनी फायदा नाही आहे काय, कारण की जर शिक्षण शिक्षण जर मुलांना नाही भेटलं तर मग जे तुम्ही हे सगळं डेव्हलप करताय, मुंबई डेव्हलप करताय, त्याचा पण काय फायदा नाही होणार. त्याचा काय फायदा नाही होणार, म्हणून शिक्षण तर गरजेचं आहे आपल्याला. शिक्षण आपल्या हक्काचं असतं, म्हणून हेच माझा संदेश आहे सरकारला.
खरं तर ही बारा वर्षाची मुलगी ह्या आंदोलनात सहभागी झालेली आहे, तिच्या आजीसोबत ती आलेली आहे या आंदोलनामध्ये. आणि अ, जी काही डेव्हलपमेंट आहे किंवा जो काही विकास आहे, जर का भविष्यात मराठी शाळाच राहिल्या नाही तर ह्या विकासाचं नेमकं काय होणार असा प्रश्न ती सरकारला या आंदोलनाच्या निमित्तानं करते आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.